श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी प्रशालेचे मुख्याध्यापक मनोहर इंगवले यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सेवापूर्ती सत्कार संपन्न. श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी प्रशालेचे मुख्याध्यापक मनोहर इंगवले सरांनी 31 वर्षे केलेली सेवा धन्य आहे. या शाळेला पुन्हा उभारी देण्यासाठी आणि अण्णांचे विचार रुजवण्यासाठी इंगवले सर यांना सेवानिवृत्तीनंतरही जबाबदारी द्यावी. यामुळे निश्चितपणे शाळेचे नाव उज्ज्वल होईल. दरम्यान ज्या ज्यावेळी गरज पडेल त्यावेळी मी सोबत असेन, असा विश्वास माननीय आमदार दत्तात्रय सावंत यांनी व्यक्त केला. श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी प्रशालेचे मुख्याध्यापक मनोहर गोविंद इंगवले हे प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. या निमित्ताने काल शनिवारी छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी प्रशाला येथे सेवापूर्ती सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इंगवले सर यांचा सत्कार करताना आणि शुभेच्छा देताना माननीय आमदार दत्तात्रय सावंत बोलत होते. डॉक्टर शिवराज भोसले यांनी प्रास्ताविक केले. या कार्यक्रमात वसंत दिघे गुरुजी, केशव मोरे, सरपंच नवनाथ येडगे, विजयदादा शिंदे, कांताराम बाबर सर, संतोष इंगवले, अनुराधा फाटे, साक्षी भोसले, अमृता मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त करत मुख्याध्यापक मनोहर इंगवले यांना भावी निरोगी आयुष्यास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी सूर्योदय उद्योग समूहाचे अनिल भाऊ इंगवले, निर्मला भोसले, डॉक्टर स्नेहल भोसले, सरपंच स्वाती येडगे, माजी सरपंच विजयदादा शिंदे, भारत इंगवले, पोलीस पाटील भारत फाटे, विष्णुपंत पाटील, डॉक्टर गव्हाणे, अण्णासाहेब मदने, उत्तम पवार, गणेश कदम, मोहन सरगर, पीरसाहेब फकीर, दलित मित्र साबळे गुरुजी, प्रभाकर कसबे, किशोर बनसोडे, परमेश्वर गेळे, मालोजी जगताप, प्रमोद डोंबे, रुक्मिणी कोडग, माधुरी राजमाने, नवनाथ शिनगारे, संजय पवार यांच्यासह शिक्षण क्षेत्रातील मुख्याध्यापक, शिक्षक तसेच इंगवले सर यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सूत्रसंचालन सुनील लिगाडे यांनी केले.
इंगवले सरांनी हे ज्ञानदानाचे काम करत असताना कायमस्वरूपी प्रामाणिक भूमिका निभावली. विद्यार्थी शिकला पाहिजे, तो यशस्वी झाला पाहिजे, यासाठी सातत्याने मेहनत घेतली. त्यांच्या या मेहनतीमुळे आज त्यांचे विद्यार्थी अनेक क्षेत्रात आहेत. जिथं झाडाला पाणी वेळेवर, खत वेळेवर मिळतं, तिथंच ते झाड सुंदर येतं. अगदी याचप्रमाणे इंगवले सरांनी विद्यार्थ्यांच्या जीवनात वेळेवरती ज्ञानाची ज्योत पेटवली.
या ठिकाणी इंगोले सरांनी केलेली सेवा ही धन्य आहे, पण भविष्यात सुद्धा ते नक्की या शाळेसाठी, या संस्थेसाठी काम करू शकतात. आणि त्या ठिकाणी गुरुजींच्या जर का मनाला आनंद आणि समाधान द्यायचं असेल तर इंगोले सरांच्या सारखी माणसं या शाळेमध्ये आणि या संस्थेमध्ये अव्याहत राहिली पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटतं. निर्णय तुमचा, अधिकार जरी तुमचा असला तरी माझा या ठिकाणी एक सहकारी म्हणून सल्ला राहील, इंगोले सरांना भविष्यात सुद्धा या संस्थेसाठी आपण पुढे करावं अशी आपल्याला विनंती करतो.
इंगोले सरांनी फार मोठ्या काळाची सेवा या शाळेला, संस्थेला व गावाला दिलेली आहे. सरांचे अनेक विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, सरकारी कर्मचारी, अधिकारी म्हणून समाजात वावरत आहेत. म्हणून येथे उपस्थित नसलेल्या कितीतरी विद्यार्थ्यांच्या वतीने मला असे म्हणावेसे वाटते की आजचा हा सरांचा निरोप समारंभ नसून त्यांच्याप्रती हा कृतज्ञता सोहळा आहे असे मला वाटते. सरांच्या सेवा कालावधीमध्ये वाडी वस्तीतील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यात सिंहाचा वाटा आहे. तसेच प्रशालेची ही देखणी व उठावदार इमारत उभी करण्यापाठीमागे सरांचे मोठे नियोजन व मोलाची साथ लाभली आहे. सर्व सहकारी व संस्थेला सोबत घेऊन ग्रामीण भागातील एक आदर्श असे स्वर्गीय रामदास भोसले गुरुजी शिक्षण संकुल नावारूपाला आणण्यामध्ये त्यांची कामगिरी राहिली आहे. सरांच्या अखंड व्रतस्थ सेवेमुळे त्यांना त्यांच्या परिवाराला, आरोग्याला, नातेवाईकांना व त्यांचे वैयक्तिक छंद जोपासण्याला वेळ देता आला नसेल. ती अमूल्य अशी वेळ आता त्यांच्या जवळ आहे याचा आनंद वाटतो. आपल्या निवृत्तीनंतरची दुसरी इनिंग ही आपल्या अंगभूत आत्मविश्वासाने आणि कर्तृत्वाने ते यशस्वी करून दाखवतील यात ते मात्र शंका वाटत नाही. त्यांचा सहवास, स्नेह आपणा सर्वांना मिळत राहील ही त्यांच्याकडून मी हमी घेतो. या अशा अतिशय शांत, संयमी, सुसंस्कृत, कार्यतत्पर, कर्तव्यनिष्ठ, वचनबद्ध अशा आदर्श व्यक्तिमत्वाला त्यांच्या सेवापूर्ती सन्मान सोहळ्यानिमित्त खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. त्यांच्या भावी आयुष्यात सुखसमृद्धी लाभो अशा प्रकारच्या शुभेच्छा मी संस्था, शाळा व ग्रामस्थांच्या वतीने व्यक्त करतो व माझं
या गावाचंही चांगल्या प्रकारचं सहकार्य या शाळेच्या उभारणीमध्ये मिळालेलं आहे. काही ठिकाणी अडचणी आल्या, संकट उभी राहिली, पण आपल्याला माहित आहे सगळ्यांना की प्रत्येक संकट हे प्रगतीसाठी येत असतं, पुढे जाण्यासाठी येत असतं. आणि संकटाला तोंड कसं द्यायचं हे अण्णांनी मला शिकवलं होतं. कारण अण्णांच्या पुढे तर एवढ्या समस्या होत्या त्यावेळी मी पाहायचो की साधारण त्यांच्या एकट्याचा पगार आणि हे सर्व शिकणारी डॉक्टर दत्ता, सुरेखा हे सगळी शिकत होती. त्यात ही शाळा, त्याच्यासाठी लागणारा खर्च, तर अशा परिस्थिती अडचणीमध्ये ही शाळा पुढे नेण्याचं.